नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार चूरमा. त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. 2 कप घेतले. हे बघा, एकदम बारीकीने असं आहे. थोडासा रवाच आहे आपला, गव्हा, फक्त गव्हाचा आहे. हे असं मिळतं. 1 कप घेतले, अजून 1 कप घेते. आपल्याला गव्हाचं पीठ, जाडसर पीठ घेते. तर आपल्या ह्याच्यात 2 टेबल स्पून तूप टाकायचे. आपल्याला याच्याशी मुटकुळे बनवायचे. ही स्वीट डिश आहे. हे आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आता तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, असं सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकूया त्याच्यामध्ये. आपल्याला एकदम घट्ट पण नाही आणि सैल पण नाही असं पाहिजे, म्हणजे त्याचे मुटकुळे चांगले तयार झाले पाहिजेत. चांगला गोळा करून घेऊया एक व्यवस्थित असं. थोडं पाणी लागेल का, पीठ जाड आहे म्हणून फुलतं पाण्याने. हे बघा, ह्याला आता मी 5 मिनिटं असंच ठेवते, म्हणजे आपल्याला मग त्याचे मुटकुळे करता येतील. आणि ते आपल्याला साजूक तुपातच तळायचे आहेत. पीठ बघा, हे बघा भिजलेलं आहे आणि याचे असे छान होत आहेत. असे छोटाच गोळा घ्यायचा. हे बघा, एवढाच घेतला आहे मी. आणि त्याला हे बघा असं करून घ्यायचं. मी तूप तापतच ठेवले.
हे बघा असे मी आतमध्ये पण चांगले तळले जातील. आणि आधी तूप तापून घ्यायचं आणि मग त्याला मीडियम ह्याच्यावरच तळायचे, म्हणजे आतमधून पण शिजतात ते. मी आता हे मुटकुळे करून घेते. तूप तापले, आता त्याला मीडियम करते गॅस मी आणि एक एक सोडून देते. आणि आतून पण चांगले शिजतील. कढईत जेवढे जातील तेवढे सोडायचे आणि थोडंसं त्याच्यावर असं तूप उडवायचं. गॅस मी एकदमच बारीक केला आहे आता. माझं तूप तापलेलं आहे. हे पहा असे याचा रंग आपल्याला पूर्ण चेंज होईल. बघा आपले मुटकुळे तयार झाले. तर ह्याच्यात काढून घेते. म्हणजे तूप जास्त नाही, रंग बदलला आहे, आपल्याला असेच पाहिजेत. हे बघा आता हे काढून घेते साईडला आणि दुसरे टाकते. 2 कपात जवळ 15-20 झालेत आपले. आता हे मी तळून घेते. आपले हे बघा मुटकुळे तयार झालेले आहेत आणि त्याचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ते लवकर थंड होते. आतून पण बघा छान शिजलेत. आता हे 5 मिनिटं लागतील ह्याला थंड व्हायला. मग मी मिक्सरवर ह्याला फिरून घेते. बघा हे आपले थंड झाले. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. आपल्याला एकदम बारीकच करायचे.
हा बघा, चूरमा तयार झालेला आहे, एकदम छान झाला आहे बारीक. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. तुमच्या ह्याच्याप्रमाणे मी 5 चमचे टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखर टाकू शकता, जसं गोड पाहिजे तसं. तर मिक्स करून बघू आधी. तुम्हाला कमी गोड हवे असेल तर तुम्ही कमी गोड करू शकता, जास्त हवे असेल तर थोडेसे साखर जास्त. आता ही सगळी मिक्स बदाम, बेदाणे आणि चारोळी. त्याचा वेलची टाकूया आपण. वेलचीची पूड केली ती पण तुमच्या ह्याच्याप्रमाणे टाकू शकता तुम्ही चवीप्रमाणे. आता हे साजूक तूप मी विरघळवलेलं आहे, 2 टेबल स्पून आहे. थोडं थोडं करून टाकूया. म्हणजे साजूक तुपाने त्याची चव पण चांगली लागते. ते पण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तूप तसं साजूक तूप घाला त्याच्यामध्ये. हे मी सगळंच टाकून देते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गाठी नाही राहिल्या पाहिजे. असं वाटलं तर तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता. हे बघा, आपला चूरमा तयार आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.